काल एक दिवस साबुदाण्याची खिचडी भगर आमटी खाल्ली की घरच्यांना ना लगेचच साबुदाणा किंवा भगर नकोच असते आणि भाजणीचं पीठ माझ्याकडे मला भेटतच नाही, तर काय बनवायचं हाच मला प्रश्न पडलेला होता. मग मी एक रेसिपी ना पहिल्यांदाच ट्राय करत होते ती करत होते ती तुमच्यासोबत शेअर करते मी. एक कप भगर ना मी मंद गॅसवरती दीड ते दोन मिनिटांसाठी भाजून घेतलेली आहे. कलर वगैरे चेंज करायचा नाही आहे, हलकीशी भाजून घ्यायची आहे भगर छान फुलेपर्यंत. एक कप भगर होती तर पाऊण कप मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा देखील ना दीड ते दोन मिनिटांसाठी छान असा फुलेपर्यंत ना आपण भाजून घ्यायचा आहे. ह्याला साबुदाणा छान भाजला की नाही त्याच्यामध्ये ना आपण अर्धा चमचा जिरी टाकणार आहोत. जिरी टाकल्यामुळे ना आपल्या भाजणीला एक छान असा खमंगपणा येतो. इथं मी गॅस बंद केलेला आहे, आहे त्या टेम्परेचरमध्ये जिरी काही लगेचच भाजून होते. सगळे एका कॉटनच्या कपड्यावरती काढून ना मी हे पूर्ण थंड करून घेत आहे. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे मिश्रण, हे ना मिक्सरच्या मधला जो भांडं असतं ना त्याच्यामध्ये काढून मी अगदी वाटून घेत आहे हे छान बारीक. तुमच्याकडे जर का हे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर का बनवत असाल ना आणि तर मग तुम्ही हे गिरणीतून देखील दळून आणू शकता. मी इथं मिक्सरलाच केलेलं आहे, माझ्या इथं बाहेर गिरणीत तर अजिबात दळून देतच नाहीत आणि मग थोडीच क्वांटिटी पण आहे तर मग मी मिक्सरलाच करत आहे. आता हे छान ना आपण चाळून घ्यायचं आहे, सुजीची चाळणी किंवा मी तर हे ज्यूस चाळायची चाळणी आहे त्याच्यावरतीच करत आहे. पण तुम्ही पाहता थोडं देखील एक देखील भगरचा किंवा साबुदाण्याचा कण राहिलेला नाही, इतकं फाईन वाटलं गेलेलं आहे आपलं पीठ ना. असं वाटतं की जसं काही गिरणीतूनच दळून आणलं की काय, इतकं फाईन वाटलेलं आहे हे पीठ. आता या पिठातलं ना मी एक कप पीठ काढत आहे आणि बाकीचं स्टोअर करून ठेवत आहे. याला स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही, नऊ दिवस जेव्हा उपवास असतात ना तेव्हा तुम्ही वापरू शकता हेच पीठ. प्रत्येक वेळेस हे पीठ बनवण्याची गरज नाही आहे, एकदा पीठ बनवलं ना होऊन जाणार आहे तुमचं काम. हे जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवून ठेवा. एक कप मी ते पीठ घेतले बनवलेलं, त्यामध्ये एकच उकडलेला बटाटा खिसून टाकलेला आहे. दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाण्याची भरड टाकलेली आहे आणि दोन मिरची ना मिक्सरला अशाच फिरवून घेऊन मिरचीची भरड टाकली मी याच्यामध्ये, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे ना छान असं सगळं आपण या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत, बटाटा मिरची वगैरे. त्यानंतर मी इथं कोमट करून घेतलेलं पाणी आहे, खूप जास्त कडकही नाही आणि थंडही नाही, कोमट पाणी आहे हे. या पाण्याने ना मी हे पीठ मळून घेणार आहे. छान असं चुरून आपण भाकरीला मळतो ना तसं. साबुदाणा तर याच्यामध्ये आहेच, पण गरम पाणी टाकण्यामागचं कारणही हे की खूप छान असा चिकटपणा येईल आपल्या पिठाला. त्यामुळे आता हे तुम्ही पाहिलं पूर्ण असं मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे, चुरून घेतलेलं आहे. बाजू बाजूला काढून ठेवते बाकीचं पीठ मी आणि जेवढं हवं मला तेवढंच पीठ घेतलेलं आहे. एक छोटा गोळा घेतलेला आहे. छान असं चुरून चुरून ना आपण हे पीठ मळायचं आहे. आपण भाकरीचं पीठ कसं चुरतो ना त्या पद्धतीने छान असं चुरून मळायचं आहे. आता या पिठाची ना एकतर तुम्ही सरळ अशी थापून ना भाकरी देखील बनवू शकता, अगदी मस्त याची भाकरी देखील बनवून तयार होते. पण आता सध्या ना मी याचं थालीपीठ बनवत आहे. थालीपीठ आपण नेहमी जसं बनवतो, ओलं कापड घेतलेलं आहे मी पोळपोटवरती.
त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे, पूर्ण ओलं पण केलेलं आहे. त्यानंतर हे पीठ ठेवून ना जसे आपण धपाटे पसरवतो ना हाताने तसं मी हे धपाटं पूर्ण पसरवून घेत आहे. साईडनी चिरा पडत आहेत थोड्याशा, पण काही हरकत नाही आहे. हाताने थोडं बोटाने ना प्रेस करत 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 आपण याला पूर्णपणे मोठं करून घेऊया. आता हे याच्यातील जे माझ्याकडे पीठ राहिलेलं आहे ना, नेक्स्ट टाईम मी त्याची भाकरी बनवणार आहे, थापून भाकरी, ती देखील रि रेसिपी ना मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आता हे भाजून घेतलेलं धपाटं ना आपण मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, दोन्ही दोन्ही साईडनी, सॉरी भाजून घेतलेलं नाही, थापून घेतलेलं धपाटं ना मंद गॅसवरती आपण भाजून घ्यायचं आहे. तेल लावून किंवा तूपही लावा तुम्ही. आणि अगदी इझिली निघतं, चिटकत नाही तव्याला की काय नाही. आणि याच्यासोबत जरी काही जरी नसेल ना, सिंपल दहीसोबत सुद्धा खूप छान टेस्टी लागलं होतं हे. तुम्हाला देखील जर का साबुदाणा खायची नसेल आणि भाजणीचं पीठ तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला देखील विसरू नका. आणि ही ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे जे लोक खिचडी साबुदाणा साबुदाण्याची खिचडी भगर खाऊन कंटाळलेले आहेत त्यांना काहीतरी इझिली अगदी पटकन बनणारी आणि उपवासाची भाजणी जरी नाही आहे तरी देखील छान पोटभरीचं जेवण केल्यासारखं, भाजी भाकरी खाल्ल्यासारखं त्यांना पोट भरेल, त्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.